नमस्कार, मराठी निर्भीड बातमीमध्ये आपलं स्वागत आहे. मिरा भाईंदरमध्ये निवडणुकीला सध्या स- चालू झालेलं आहे आणि जी भीती होती बोगस मतदाराची, तीच घटना आज काशीमिरामधील अ, या या बूथ केंद्रावरती घडलेली आहे. आपल्यासोबत अ, इकडे जे मतदान करण्याला आले होते मतदार, तेच आपल्यासोबत आहेत. अ, क्या वो आपका नाम क्या है?
सर, मेरा नाम हरीशचंद्र दयाराम यादव है। तो मैं डेस्पी पाड़ा रहता हूँ। मैंने अपनी पावती को लेके और जैसे बूथ पे पहुँचा तो बोले आगे जाओ। तो जो मेन बैठे हुए हैं वहाँ पे, मैंने वहाँ गया तो मेरा वो पावती देखे तो बोलते हैं कि आपका वोटिंग हो गया है। और जबकि मैंने घर से निकला, दो तीन जन थे, किसी को दूसरे वार्ड में, किसी को दूसरे वार्ड में, तो वो बोलते हैं तुम्हारा हो गया। मैं सर मैं आया ही नहीं तो मेरा कैसा वोटिंग हो गया? मैंने पावती दिखाया और पावती हाथ में लेके मुड़ोड़ दिए। मुड़ोड़ने के बाद बोलते हैं कि उससे पूछते हैं तीन जन से कि तुम्हारा रजिस्टर में साइन हुआ? बोलता हाँ हाँ, थर्टी थर्टी है, हो गया हो गया। लेकिन जो मेन है उनमें साइन नहीं हुआ है। अब मेरा फोटो सामने दिख रहा है, फोटो भी नहीं मिला ये लोग।
आपका वोटर आयडी है अभी आपके?
हाँ, मेरे पास है, आ- आधार कार्ड भी है और टैक्स पावती भी है जो जिसे मैंने बनवाया था।
आधार कार्ड आहे, आधार कार्ड दिखा.
ये लो आधार कार्ड। अभी
आपको जो पर्ची मिला था, आपका यही बूथ मिला है आपको? आपका नंबर यही बूथ?
हाँ, पावती वो मिला तो मैं रोड को फेंक दिए और सर ने आए तो फिर पावती जाके बाहर से निकाल के लाए, उधर से निकाल के लेके आए। अभी पावती में जैसा टोटल पहले था वैसे सब सेम है, फोटो मेरा भी इधर है, लेकिन ये लोग कैसे वोट डलवा दिए हमको ये नहीं मालूम चल रहा है।
अ, काय बोलाल, जी भीती होती बोगस मतदाराची तेच आज इथे घडताना दिसत आहे, तुम्ही त्यांना पकडलं देखील आहे.
अ, विषय असा होता की आम्ही सांगितलेलं होतं की बोगस मतदारांनी येऊ नका, नाही साल्यानो लय मार खावाल. विषय असा झाला की आम्ही चैनाला काहीतरी प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळे आम्ही तिकडे गेलो होतो. पण आमचेच अ, महायुती युतीचे पदाधिकारी श्रेयस सडकरी ते जागेवर होते आणि त्यांना तात्काळ आढळलं की बाबा या असा माणसाला अ, हरिश्चंद्र दयाराम यादव या व्यक्तीचा काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे. तर त्यांनी तात्काळ आम्हा सर्वांना बोलवलं, त्यांनी त्या मा- व्यक्तीला थांबवून ठेवली. गोष्ट चांगली झाली. बोगस मतदार हा नाही आहे, बोगस मतदार या नावाचा व्यक्ती सकाळी करून गेलाय. जेव्हा आम्ही अधिकाऱ्यांना याबाबत प्रश्न विचारला तर त्यांनी आम्हाला सांगितलं की अ, अशा नावाचे दोन व्यक्ती असू शकतात. मग त्यांना आम्ही सांगितलं, अरे तुम्हाला इथे बसवलेलं आहे, त्या यादीवरती प्रत्येक मतदाराचे फोटो आहेत आणि ह्याचा सुद्धा क्लिअर फोटो आहे. मग ह्याचा क्लिअर फोटो मतदार असताना त्याला मतदान करू दिलं कसं तुम्ही? ज्यावेळेला आम्ही अधिकाऱ्यांना आता पकडलं तेव्हा अधिकारी आम्हाला सांगतायत की थोडा वेळ थांबा, बोगस मतदान झालंय, हे त्यांनी मान्य केलेलं आहे. ते बोलले की हा आमच्या अधिकाऱ्याकडून चूक झालेली आहे, तो एक दहा मिनिटं द्या, आम्ही आरोशी बोलणं करतोय. आणि ह्याला ते आम्हाला सांगतात की कायद्याचं त्यांचं जे काही रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत त्याच्याप्रमाणे असं असतं की ह्याला आम्ही आता वापस मतदान करायला लावू. ह्याला मतदान करायला आम्हाला प्रॉब्लेम नाहीये, जे बोगस झालं त्याचं काय? सकाळपासून आम्हाला ही आता एक व्यक्ती भेटलेली आहे, असे किती बोगस मतदान झाले सकाळपासून? आम्ही हातामध्ये एक पकडलेला बोगस मतदान आहे हा. हे जे बाकीचे लोकांचे जे अ, सगळ्यात चालले आहेत ना गोष्टी, बोगस मतदान बोगस मतदान करायचं म्हणून, हे बोगस मतदान ह्याच्यामुळे जिंकून येतात बाकीचे लोक. जेव्हा आम्ही याला सकाळी आमच्या नजरेत आला, आता याला जेव्हा थांबवलंय, जेव्हा आम्ही अधिकाऱ्यांना प्रश्न विचारले तेव्हा यांचे जो कोणी निवडणूक आयोगाचे संबंधित अधिकारी होते त्यांनी मान्य केले शेवटी की हा सकाळी बोगस मतदान झालं, आमच्याकडून चूक झाली. आता चूक झाली ते सुधारायची जबाबदारी पण तुमची आहे.
आम्हाला ते मतदान जे दोनशे तीसचं मतदान झालेलं आहे ते मतदान कॅन्सल झालं पाहिजे. ते कसं करायचं ते तुम्ही करा. आम्ही नागरिकांना वेठीस धरत नाही, मी आत्ताच सांगतो, नाहीतर पाच मिनिटं लागतील मला हे सगळं मतदान बंद करायला. नागरिकांना वेठीस धरत नाहीये, कारण त्यांनी आम्हाला आरोचा टाइम मागितलाय. त्यांचे आरोचे जे कोणी अधिकारी असतील ते बोलले पंधरा वीस मिनिटांमध्ये आम्ही जागेवर पोहोचतो आणि ज्या गोष्टीची शहानिशा करायची ते आम्ही लवकरात लवकर करतो. मी तुमच्या माध्यमातून एवढंच सांगतो, मला ही व्यक्ती जी कोणी बोगस मतदान करून गेले त्याचं मतदान कॅन्सल करा आणि या म-, या ब-, या व्यक्तीला जो कोणी आहे त्याला मतदान करू द्या. असे जर समजा एक व्यक्ती आमच्या सकाळपासून अडवलेली, असे जर व्यक्ती मतदान करून गेले तर तुम्ही अशा गोष्टी मतदानाच्या गोष्टी ठेवतात कशाला? डायरेक्ट तुम्ही निवडणूक, अ, विजय डिक्लेअर करून टाका ना, हा जिंकला आणि तो जिंकला म्हणून. फालतू तुम्ही लोकांचा टाइम वेस्ट करताय, लोकांचा पैसा वेस्ट करताय, सर्व, अ, सरकारी यंत्रणा वेस्ट करताय आणि असे हरामखोर कोणीतरी येऊन सकाळी बोगस मतदान करतात. आणि विशेष गोष्ट अशी आहे त्या बोगस मतदारांची गोष्ट फक्त आमचे शिवसेना मनसेचे जे पदाधिकारी त्यांच्याच का नजरेत येते, बाकीचे का झोपलेत का, का झोपेचं सोंग घेत आहेत? त्याच्यामुळे सांगतो, जोपर्यंत आरोचे अधिकारी येत नाहीत लवकरात लवकर तोपर्यंत ठीक आहे, नाहीतर मतदान मी बंद करून टाकीन आणि मग नंतर आम्हाला प्रश्न विचारू नका की मतदान का झालं. नागरिकांना वेठीस धरण्याचा बिलकुल आमचा प्रयत्न नाहीये, पण जर बोगस मतदारांनी तुम्ही जिंकण्याचा प्रयत्न करत असाल किंवा बोगस मतदारांना पाठीला टाकण्याचा प्रयत्न करत असाल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उबाठा गटाच्या पदाधिकारी तात्काळ सहन करणार नाहीत.
आता बोगस मतदार सापडला आहे, तुम्ही त्याला पकडलाय, परंतु इथे त्या बोगस मतदाराला चॅलेंज करणं इथे कठीण दिसतं, कारण की सीसीटीव्ही नाही आहे. तर तुम्हाला काय वाटतं, हे अधिकारी मॅनेज झाले आहेत का?
नक्कीच. आता मी मगाशी पण त्या अधिकाऱ्यांना बोललो का तुम्ही इतर विरोधी पक्षाची आमच्या काही सुपारी घेतली आहे का? तुमच्याकडे सीसीटीव्ही कॅमेरा आहे, तुम्ही आतमध्ये मोबाईल घेऊन जायला देत नाही, तुम्ही आतमध्ये कॅमेरा चालू करायला देत नाही, तुम्हाला नक्की काय आतमध्ये काय तुम्हाला प्रायव्हसी ठेवायची आहे तुमच्याबद्दल, अशी कुठली गोष्ट तुम्हाला लपवायची आहे जनतेपासून? जे आहे तो उघडपणे आहे ना मतदान, आणि या मतदान हा सर्वांचा हक्क आहे. तुम्हाला फक्त ते दाखवू नका कोणाला मतदान करताय, पण बाकी गोष्टी ज्या चालू आहेत आतमध्ये त्या तरी तुम्ही दाखवा. आज सचिन बोलला की आम्हाला ह्याचं घेणं देणं नाही, ह्याला मी पकडलं, ह्याला मी बोललो बाबा तू मतदान कर, पण जो मतदान करून गेला त्याच्याबद्दल काय आहे, त्याचं मत तुम्ही बात करणार आहेत का? हे सरळ सरळ मला वाटतं हे लोक झोपेचं सोंग करतायत विरोधी पक्ष, आणि यांनी यांची सुपारी घेतली निवडणूक आयोगाने, असं तर मला स्पष्ट वाटते.